महाविकास आघाडीला बसणार झटका, महायुतीचं काय होणार? ओपिनियन पोलचा कौल काय? आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली. जागा वाटप आणि उमेदवारीवरून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या बैठका आणि चर्चासत्र सुरू आहे. महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडी थेट लढत होणार आहे. या निवडणुकीपूर्वी ओपिनियन पोल समोर आलाय. या पोलमध्ये महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत मोठा झटका बसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर महायुतीला निवडणुकीत मोठं यश मिळेल असा सर्वे समोर आलाय. त्यामुळे नेमका पोलमधून काय कौल वर्तवण्यात आलाय हे जाणून घेऊयात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झी न्यूज मॅट्रिझने महाराष्ट्रात सर्वे केला. या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत एनडीए आघाडी महायुतीच्या विजयाचा अंदाज वर्तवण्यात आला. महायुती लोकसभा निवडणुकीत 48 पैकी 45 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवला गेला, तर महाविकास आघाडीला केवळ 3 जागा मिळतील असे सर्वेतून समोर आले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुती जिंकेल असा अंदाज आहे. झी न्यूज मॅट्रिझच्या सर्वेनुसार वोट शेअरबद्दल बोलायचं झालं तर महायुतीला लोकसभा निवडणुकीत 61% मते मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला 30% मतं मिळणार असल्याचं सर्वेत म्हटलंय. तर इतर पक्षाला 9% मतं मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. सध्या महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. या प्रकरणात सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय, मात्र तरी देखील जरांगे पाटील समाधानी नाहीत. पण तरी या आरक्षणाचा महायुती सरकारला किती फायदा होणार आहे हे आगामी निवडणुकीच्या निकालानंतरच समजणार आहे. असं असलं तरी मराठा समाज हा महाराष्ट्रातील मोठा गट आहे. अशा परिस्थितीत मराठा समाजाने पाठिंबा दर्शवल्यास पक्षाला किंवा आघाडीला फायदा होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात एनडीएची आघाडी म्हणजे महायुती, एकनाथ शिंदे गट, अजित पवार, राष्ट्रवादी आणि भाजपचा समावेश आहे. तर इंडिया आघाडी महाराष्ट्रात महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे गट, शिवसेना, शरद पवार गट आणि काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीचा समावेश आहे. त्यामुळे आगामी लोकसभेत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत रंगणार आहे. या लढतीत सर्वेनुसार महायुतीचा विजय होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता हा सर्वे किती खरा ठरतो हे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे.